आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह यांच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षाचं नाव आणि पक्षाचं चिन्ह हे Ajit Pawar गटाला देण्याचा निर्णय अगदी काही दिवसांपूर्वी दिला आणि याच निर्णयाच्या विरोधात Sharad Pawar गटानं न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. या प्रकरणाची सुनावणी आज सुप्रीम कोर्टामध्ये होईल. थोड्याच वेळात सुनावणीला सुरुवात होईल. त्यामुळे आता Sharad Pawar गटाला दिलासा मिळतोय का न्यायालयाकडून याकडे लक्ष असेल. या संदर्भात आणखी माहिती जाणून घेऊयात. आपले प्रतिनिधी सोमेश कोळगे सध्या आपल्या सोबत आहेत. सोमेश,
नक्कीच सुप्रीम कोर्टामध्ये आता बेचाळीस नंबरचं मॅटर सुरू आहे, ज्या कोर्टापुढे या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हाबाबतची सुनावणी होणार आहे आणि अगदी चारच प्रकरणांनंतर म्हणजे शेहेचाळीसाव्या क्रमांकावर राष्ट्रवादीचं प्रकरण आहे.
हम्म
त्यामुळे आत्ताची वेळ पाहता इतकं स्पष्ट आहे की आजच सुप्रीम कोर्टामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रकरण ऐकलं जाईल. निवडणूक आयोगाने जो निकाल दिला होता त्या निकालाविरोधात Sharad Pawar गट सुप्रीम कोर्टाकडे आलेला आहे आणि Ajit Pawar गटाला राष्ट्रवादीचं नाव आणि पक्षाचं नाव आणि चिन्ह या दोन्ही गोष्टी ज्या निवडणूक आयोगाने देण्याचा निर्णय घेतला त्यावर आक्षेप घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या वतीने या ठिकाणी आलेला आहे आणि शरद पवारांची अशी मागणी असणार आहे स्वाभाविक की ही ऑर्डर जी आहे निवडणूक आयोगाची ती स्टे केली जावी किंवा त्याला स्थगिती दिली जावी.
हम्म
त्यासह त्यानंतर लगेच विधानसभा अध्यक्षांचा निकाल आला होता आणि त्यात शरद पवारांसोबत असलेले आमदार अपात्र ठरले होते, त्यामुळे त्याबाबतही काहीतरी रिलीफ आज मागितला जातोय का तो एक प्रश्न आहे. ही दोन्ही प्रकरणे एकत्र करून एकत्रितपणे सुप्रीम कोर्ट ऐकणार का हा देखील एक प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं थोड्याच वेळात मिळणार आहेत. अगदी चार प्रकरणांनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचं प्रकरण हे सुप्रीम कोर्टापुढे सुनावणीसाठी येईल आणि मग त्यानंतर स्पष्ट होईल की सुप्रीम कोर्ट नक्की या प्रकरणावर काय भूमिका घेते, स्थगिती देते का.
बर बरोबर, निवडणूक आयोगानं दिलेला निर्णय होता हा. त्यानंतर विधानसभेच्या अध्यक्षांनी सुद्धा आमदार अपात्रतेच्या बाबतीमध्ये निर्णय देताना Ajit Pawar यांच्याचकडे पक्ष असल्याचं नमूद केलं आणि दोन्ही गटांना दोन्ही गटांचे आमदार पात्र ठरवले होते. त्यामुळे आता सुप्रीम कोर्ट या बाबतीत काही वेगळा निर्णय देते का याकडे आपल्या सगळ्यांचं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद सोमेश, तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.